Agro solution मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपली जी ही आल्याची लागवड आहे ती चौदा जून दोन हजार चोवीसची लागवड आहे. हा आपला प्लॉट आहे आणि आपला हा एक तीस तीस गुंठ्याचा आपला हा प्लॉट आहे, तीस ते पस्तीस गुंठ्याचा. आपण आता याच्यावरती जी पहिली ड्रिंचिंग करणार आहोत, बरेचसे नवीन शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांना की बा पहिली आळवणी ही कुठली करावी, काय करावी आणि कुठलं कीटकनाशक घ्यावं, कुठलं बुरशीनाशक घ्यावं, या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये आज बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज आजपासून आपण पहिली आळवणी ही चालू केली आहे. मध्यंतरी दोन तीन पाऊस झाले होते, वापसा कंडिशनवर शेत नव्हतं. आता हे शेत वापसा कंडिशनवरती आहे. आता आपण बघत असताना ठिबकचा हा ओलावा इतका आहे की आपल्याला एक फुटाची जे पा आहे ड्रीपला ड्रीप लाईनला लागेपर्यंत आपल्याला तितकं ओलं करून घ्यायचं हा बेड कंप्लीट. त्यानंतर आपल्याला एक दोनशे लिटरची अशी टाकी आणि एक असला आपला इलेक्ट्रिक चार्जिंगचा पंप वीस लिटरचा. आपण याच्यामध्ये दोनशे लिटर हे पाणी घेणार आहोत आणि दोनशे लिटर ह्या पाणी आपण ह्या प वीस लिटरच्या पंपाच्या चार्जिंगच्या पंपाच्या साहाय्याने आपण त्या पाईप ठिबकच्या पाईपला जॉईन करून ह्या प्लॉटवरती सोडणार आहोत. शेतकरी मित्रांनो, फर्टिगेशन हे आपलं कंप्लीट दीडशे ते दोनशे लिटर पाणी आपण घेतो, जेणेकरून एक तीस ते पस्तीस मिनटं आपलं हे ड्रिंचिंग ही चालेल. आणि सर्वप्रथम आपण जे नवीन शेतकरी त्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की आपल्याला स्टेप बाय स्टेप याच्यात माहिती मिळणार आहे आणि ती प्रॅक्टिकली माहिती मिळणार आहे. तोंडी माहिती मी सांगणार नाही. जे माझा मी जे वापरणार आहे, जे मी प्रॅक्टिकली अनुभव आहे तेच मी या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे आणि जेणेकरून ते शेतकरी मित्रांना सोपं राहील. शेतकरी मित्रांनो, मी आता ड्रिंचिंगसाठी एक स्लेअर प्रो नावाचं थायमिथॉक्झाम तीस टक्के एफ एस म्हणजे आपण याला बीज प्रक्रियासाठी वापरत असतो. शेतकरी मित्रांनो, थायमिथॉक्झामचं जे आहे ते आपलं जे बऱ्याचशा म्हणजे उन्हे असेल, त्यानंतर माईट असेल, त्यानंतर ला काळी अळाई असेल, ह्या सगळ्या ज्या ह्या आहे त्याच्यावरती काम करतं आणि याचे रिझल्ट हे एकदम चांगले आहे आणि जे बुरशीजन्य रोग आहे त्याच्यावरतीही चांगलं काम करतं आणि हे एकदम हार्मफुल नाही आहे. मी दरवर्षी याचाच वापर करत असतो थायमिथॉक्झामचा आणि एकरी आपल्याला पाचशे एम एलचा याचा आपल्याला वापर करायचा आहे. पाचशे एम एल आपल्याला स्लेअर प्रो हे घ्यायचं आहे. त्यानंतर मी एक फंगीसाईड घेतलेलं आहे. फं फंगीसाईड जे आहे ते मी धानुकाचं घेतलेलं आहे. धानुकाचं सिक्सर या नावानं येतं. त्यामध्ये कार्बोडायझिम आहे बारा टक्के आणि मेंकोझेप आहे त्रेसष्ट टक्के. कार्बोडायझिम हे ब्रॉड स्पेक्ट्रम टेक्निकल आहे आणि मेंकोझेप हे कॉन्टॅक्ट इन्सेक्ट कॉन्टॅक्ट आहे, कॉन्टॅक्ट आणि म्हणजे त्याच्या प्रभावामध्ये आल्याबरोबर हे ताबडतोब काम करतं आणि कार्बोडायझिम हे ब्रॉड स्पेक्ट्रम असल्यामुळे सिस्टमॅटिक पद्धतीनं काम करतं. फंगीसाईड हे एकदम आंतरप्रवाही आहे धानुका कंपनीचं. पाचशे ग्रॅमपर्यंत आपण याच्याला हे फंगीसाईड घेतलेलं आहे. या दोन्हीचे आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण आता आळवणी करणार आहोत.
हे दोन, एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक आपण वापरत आहे. आता वापरत असताना आपण याच्यामध्ये जी क्वांटिटी पाचशे पाचशेची घेतली, पाचशे एम एल हे पाचशे ग्रॅम फंगीसाईड. शेतकरी मित्रांनो, हे पाचशे एम एलचं आपल्याला पाचशे रुपयात बसलेलं आहे आणि हे फंगीसाईड दोनशे सत्तर रुपयात आपल्याला बसलेलं आहे. म्हणजे सहाशे सातशे सातशे सत्तर रुपयाचा आपला हा पहिला डोस आहे. एकदम आपण जास्त स्वस्तही नाही, जास्त महागही नाही, रिजनेबल रेटमध्ये आपण हे आपला पहिली ड्रिंचिंग होत आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी याला अनुसरून तुम्ही घेऊ शकता किंवा बदलून किंवा तुमच्या भागामध्ये जे तुमचे दुकानदार देतील त्या हिशोबाने तुम्ही ट्रीटमेंट ही करू शकता. पण मीही माझ्या हिशोबानं ही करतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.